Parbhani जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील नावकी शिवारात होणाऱ्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात स्थानिक शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन छेडले आहे. या महामार्गामुळे शेतकऱ्यांची शेतजमीन जाण्याची भीती निर्माण झाली असून त्यामुळे ते भूमिहीन होण्याच्या उंबरठ्यावर आले आहेत. शेतकरी आंदोलनात वृद्ध, महिला आणि लहान मुलेही सहभागी झाली असून या आंदोलनाला आता भावनिक वळण मिळालं आहे. संस्कृती मदन मोरे या चिमुकल्या मुलीने दिलेली प्रतिक्रिया आंदोलनातील उपस्थितांचे आणि अधिकाऱ्यांचे मन हेलावून टाकणारी ठरली. संस्कृती म्हणाली, आमच्या कुटुंबाची शेती हेच आमचं आयुष्य आहे. माझे वडील आधीच या सगळ्यामुळे त्रस्त झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काका, तुम्ही हा रस्ता रद्द करणार का? आम्हाला आमचं घर, आमचं शिवार परत द्या. या आंदोलनात सहभागी झालेल्या अनेक शेतकऱ्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. शक्तीपीठ रद्द करा, शेतकऱ्यांना वाचवा असे फलक दाखवत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शेतकरी नेते म्हणाले की हा महामार्ग आमच्या शेतातून जाणार आहे. आमच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या जमिनी हरपल्या तर आम्हाला शहरात स्थलांतरित व्हावं लागेल. आमच्या मुलांचं भवितव्य अंधातरीत होईल. स्थानिक प्रशासनाने आंदोलन स्थळावर पोहोचून शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असला तरी शेतकऱ्यांचा विरोध अधिकच तीव्र होत चालल्याचं पाहायला मिळतंय. या आंदोलनामुळे प्रशासनाच्या आणि शासनाच्या भूमिकेकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे सरकार गांभीर्याने पाहते का आणि मुख्यमंत्री यावर काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
का मी संस्कृती मोरे. माझं स्वप्न आहे कलेक्टर व्हायचं आणि फडणवीस साहेबांचं स्वप्न आहे शक्तिपीठ करायचं. तर तुमचं वैयक्तिक स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझ्यासारख्या हजारो चिमुकल्यांच्या स्वप्नांची तुम्ही राख करणार का, हा माझा प्रश्न आहे. कारण शेती केली तर पोट कसं भरणार याचा याचाच प्रश्न आमच्यासमोर आहे. तर शिक्षण व स्वप्न याचाच विषय कुठे येतो, म्हणून साहेब हे शक्तिपीठ रद्द करा आणि आमच्या होळीला वाचवा.
आमची आम्हाला शेती पाहिजे साहेब. आम्हाला शेतीशिवाय पर्याय नाही. आम्हाला शेती आहे ते आमचं जीवन आहे. शेती आहे आमची लक्ष्मी आहे. आम्ही आता दहा बारा घरात माणसं आहात, दोन चार ढोरं आहात, मग त्याला कसं करायचं? दोन एक एकर रान आहे, लेकरं छोटे छोटे हात, लहान लहान कुटुंब आहे. मग आम्ही काय करायचं, काय खायचं? मग आमच्या लेकरांना काय करायचं, शिक्षण कसं करायचं, कसं करा जगवायचं त्याला? आमचं वावर गेल्यावर काय करावं? इकून अर्धं तिकून अर्धं गेले, आम्ही काय खायचं? काय पाणीच प्यायचं का नुसतं? हा, इतकी आमची फडणवीस साहेबाला विनंती आहे की हे रद्द, आम्हाला काही फायदा नाही या शक्तिपीठाचा. आमची आमच्या शेती आम्हाला पाहिजे ती, आम्हाला काय गरज नाही या शक्तिपीठाची.
आज तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, गाव नावकी येथे संयुक्त मोजणीचा प्रोग्राम शासनानं शक्तीपीठ महामार्गाचा लावलेला आहे. पण आज आमच्या बाधित शेतकऱ्यामधून या महामार्गाला शंभर टक्के आणि शंभर टक्के तीव्र विरोध आहे. आज हे शासन शेतकऱ्याच्या जमिनी दिवसा ढवळ्या लुटण्याच्या मागं आहे. आज मी एक काल माननीय आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई यांची एक बाईट ऐकली, त्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्र्याच्या सगळ्या बोलण्याचं, सगळ्या भाषाचं समर्थन केलं आहे. अहो आज मॅडम, आज आम्ही तुमच्याकडं जवळपास किती वेळा आम्ही तिथं आलोत की या महामार्गाला सगळीकडून विरोध आहे, तुम्ही या महामार्गाचं कुठंतरी विचार करा, डोक्यात आणा, हे महामार्ग रद्द करा. शेतकऱ्याला शेतकऱ्याचा पूर्ण बारा जिल्ह्यामधून आमचा विरोध आहे आणि असा असताना तुम्ही मुख्यमंत्र्याच्या दबावात येऊन म्हणा कसं म्हणा त्या त्यांचं समर्थन करता आणि याला राजकीय विरोध असं एक तुम्ही गोंडस नाव दिले. मॅडम, आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो, राजकीय विरोध नाही, शंभर टक्के जमिनीहून शेतकऱ्याकडून या महामार्गाला विरोध आहे. कारणही तसंच आहे मॅडम, आज दोन दोन तीन तीन एकरवर शेतकरी आला आहे आणि ह्या पण जर शेते शेत्या जर शासनाने हिसकावून घेतल्या तर शेतकऱ्यांना पुढं जगायचं काय? आणि आज पूर्ण बारा जिल्ह्यातला शेतकरी एकत्र आला आहे आणि हे आमचं शेतकऱ्याचं स्वप्न मातीत घालून सरकारचं म्हणजे काही व थोड्या काही नेत्यांचं हे स्वप्न आम्ही पूर्ण कधीच होऊ देणार नाही. मला सांगा, त्या महामार्गा हे महामार्ग बंदिस्त आहे, दोन्ही साईडनं याला भिंती आहेत, याच्यावर आम पब्लिकसाठी कुठेही याच्यात काही प्रायोजन नाही. हे फक्त खूप मोठमोठाले राजकीय लोक, गुत्तेदार, करोडपतीचे लोक आहेत, तर त्यांच्यासाठी तिथं जागा रिझर्व राहणार, तेच हॉटेल चहा सगळं ढाबे टाकणार. आमच्या शेतकऱ्याचं काय, तर आमचे वाहनं त्याच्यावर जाणार नाहीत किंवा आमचा कोणताच याच्यामुळे विकास होणार नाही. उलट आमचे जे रोजचे दळणवळणाचे जे रस्ते आहेत या रस्त्यामुळं सगळे बंद होणार आहेत, याच्यामुळं आमचा विकास तर होणार नाहीत, उलट आम्ही अधोगतीला जाणार आहेत या महा महामार्गामुळं.